तर नमस्कार मित्रांनो, चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आज आहे 15 ऑगस्ट, म्हणजे आज नॅशनल हॉलिडे आहे आणि आज विलेपार्ला येथील मास्टर दीनानाथ नाट्यगृहामध्ये एक नाटक लागलेलं आहे. ते नाटक आहे वस्त्रहरण. तर आता आपण ते नाटक पाहायला जाणार आहोत. मूलतः हे नाटक मालवणी भाषेमध्ये आहे आणि नाटकाची वेळ आहे, म्हणजे पहिलाच प्रयोग आहे हा सकाळचा 11 वाजताचा. तर आता आपण नाटक बघायला जाणार आहोत. पेटपूजा आणि चहाचा आस्वाद घेत आम्ही नाट्यगृहामध्ये प्रवेश करत आहोत. हे नाट्यगृहाचं एंट्रन्स आहे. 11 वाजले आहेत आणि आम्ही नाट्यगृहामध्ये प्रवेश करत आहोत.
संगीत वस्त्रहरण.
शिरा कोणाला हवाय? काय शिरा सांग. कोण बोललं?
मास्तरांनो, मी सांगताय. ओ my God, Bhim बोललो.
मी धरून मार. तूही मोकळा, आम्ही मोकळा. आम्ही फक्त तालीम करी होतो, तर तोंड उघडा टाकून बसला. आणि मास्तरांनी सांगितले, काळी एक ही त्यांची एकट्याची वैयक्तिक नाही, या काळी एक आमची सगळ्यांची सामुदायिक आहे काळी.
प्रभुपदास नमितदास, प्रभुपदास नमितदास, मंगल मात्रा सदास, मंगल मात्रा सदास. वरदा सदव निलव यदवलंब विलंब न करी हरि दुरिता सौख्य.
सादर करीत आहे एक अजरामर नाट्यकृती, दोन अंकी नाटक संगीत वस्त्रहरण.
आम्ही आपणास त्रिवार वंदन करतो.
अरे मी आंधळा आहे ना, मला कसं ऐकू येणार?
काय केले? काय हो? काय बघून घेता?
काय अगं आत्या? हे कोण शिमग्याचं सोंग?
काय गो भवानी, कोणाचं म्हणते शिमग्याचं सॉंग?
अगं तुला म्हणते तुला.
अगं ए, यांच्यापासून माका 5 पोरं झाली हत, 5. काय हो?
मी कधी नाही म्हटलंय हो.
मग या गुडघ्या कशा माका वाटत बोलता?
वैभव पिसाळ, विक्रांत कोळपे,
वैभव चव्हाण,
सचिन सुरेश, मुकेश जाधव. इथे हार्मोनियमवर साथ करतोय अमित पाध्ये, ढोलकी विनय सुतार, तबला वैभव जोशी, गायिका मयुरी पटवर्धन. फक्त 2च मिनिटं घेतो तुमची. टीम भद्रकाली या नावाने आमचं इन्स्टा हँडल आहे आणि भद्रकाली प्रोडक्शन्स या नावाने आमचा फेसबुक आयडी आहे. तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया आहेत त्या त्यावर जरूर आम्हाला कळवा आणि अर्थात ऑफकोर्स पुढच्या अपडेटसाठी आम्हाला फॉलो सुद्धा करा. मी सगळ्या आमच्या बॅकस्टेज टीमला मंचावर येण्याची विनंती करतो.
तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तो आम्हाला नक्की कळवा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.